लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील रुद्धा गावातील बापलेकाचा अज्ञातांकडून निर्घृण खून झाल्याची घटना काल मध्यरात्री घडली आहे. या घटनेमुळे तालुकाभरात हाहाकार उडाला असून 2024 मध्ये घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती पुन्हा एकदा रुद्धा गावातच घडल्यामुळे संशोधनाचा विषय बनलाय. 70 वर्षीय शिवराज निवृत्ती सुरनर व त्यांचा 20 वर्षाचा मुलगा विश्वनाथ शिवराज सुरनर अशी नावे खून झालेल्या बापलेकाची आहेत. थोडक्यात हकीकत अशी की हे दोघे बापलेक रुद्धा गावाच्या शिवारात आखाडा करून वास्तव्यास होते. शेती कसून उदरनिर्वाह करणे हा त्यांचा उपजीविकेचा मार्ग होता. बघणाऱ्या लोकांमधून असे बोलले जात होते की ना त्यांचा कोणाशी वैर होता, ना कोणाशी वाद होता, परंतु त्यांच्या जीवावर बेतण्या इतकी त्यांची काय चूक असावी? कोण असेल अखेर या घटनेचा मास्टर माइंड? अहमदपूर पोलीस नक्कीच त्यांचा शोध घेतील, अशा भावना व्यक्त करत घडलेल्या घटनेबद्दल तर्कवितर्क लावले जात आहेत. या बापलेकाचा खून झाल्याची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले व पोलीस निरीक्षक विनोद मेहत्रेवार यांच्यासह अहमदपूर पोलीस स्टेशन येथील कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली व गुप्त गुन्हेगारीचा शोध घेणारे श्वान पथक लातूर येथून बोलावण्यात आले आहे. खून झालेल्या बापलेकाचे मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे अहमदपूर तालुक्यावर शोककळा पसरली आहे. घटनेचा पुढील तपास अहमदपूर पोलीस करत आहेत. Republic Maharashtra News, Ahmedpur, Latur.